नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगलीच्या सावंत प्लॉटमध्ये किरकोळ कारणावरून हॉटेल कामगाराचा खून. खुनाच्या घटनेनंतर अवघ्या काही तासातच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं आरोपींना जेरबंद केलंय. जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, उपनिरीक्षक कुमार पाटील व त्यांच्या पथकानं आरोपींना अटक करत केले विश्रामबाग पोलिसांच्या स्वाधीन. सांगलीच्या सावंत प्लॉट परिसरात किरकोळ वादातून हॉटेल कामगार शैलेश कृष्णा राऊत, राहणार सावंत प्लॉट, सांगली या हॉटेल कामगाराचा रात्री खून करण्यात आला. गुरुवारी रात्रीच्या सुमारास खुनाचा प्रकार घडला. शैलेशचा खून करणारे दोघं संशयित हल्लेखोरासह एका बालकास LCB कडून ताब्यात घेतलंय. एका हॉटेलमध्ये मयत शैलेश यांच्याशी हल्लेखोरांचा वाद झाला होता. या वादानंतर संशयित आणि त्याला हॉटेलमधून बोलावून घेतले आणि सिव्हिल हॉस्पिटलच्या पिछाडीस असणाऱ्या मराठा सेवा संघ शेजारी अंधाऱ्या जागी नेले. त्या ठिकाणी संशयितांनी मयत शैलेश याच्यावर हल्ला केला. त्यानंतर शैलेश पळत बाहेर मुख्य रस्त्यावर आल्याची माहिती. मुख्य रस्त्यावर त्याचा पाठलाग करत संशयितांनी त्याच्यावर चाकूच्या सहाय्यानं छातीवर आणि कमरेजवळ दोन वर्मी घाव केले. यामुळे जादा रक्तस्राव झाल्यामुळे शैलेश राऊत हा गंभीर जखमी झाला. त्यानंतर हल्लेखोरांनी तिथून पलायन केले. काही वेळांनी तिथून जाणाऱ्या नागरिकांना ही घटना कळल्यानंतर त्यांनी शैलेश राऊत या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र तो मयत असल्याचं सिव्हिल प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. घटनेची माहिती कळताच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि विश्रामबाग पोलीस यांच्या पथकानं तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. तसेच संशयिताचा शोध सुरू केलाय. संशयितांचा सुगावा लागताच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं तिघा संशयितांना ताब्यात घेत विश्रामबाग पोलिसांच्या स्वाधीन केलंय. यामध्ये एक अल्पवयीन बालकाचा समावेश आहे. अधिक तपास विश्रामबाग पोलीस करतायत. दरम्यान आज सकाळी विश्रामबाग पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी प्रवीण कुमार कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने, PSI Sarjerao Karvekar यांच्यासह फॉरेन्सिक टीमनं घटनास्थळाचा पंचनामा केलाय. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने करत आहेत.
काल दिनांक 28/11/2024 रोजी रात्री 8:30 ते 9:15च्या आसपास या ठिकाणी शैलेश राऊत या मुलाला कोणीतरी चाकून बोकसून तिथे जखमी अवस्थेत टाकून गेलेले अशा पद्धतीचा एक कॉल आला होता. त्या कॉल आला त्यावेळेस आपण तत्काळ या ठिकाणी आलो. आल्यानंतर 108 ॲम्ब्युलन्सला कॉल करून त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं होतं. त्यानंतर त्याचा इन्क्वेस्ट वगैरे केला आणि प्लस त्याच्या नातेवाईक म्हणजे त्याचे मेहुणे जे आहेत, संग्राम चंद्रकांत चव्हाण यांची त्यामध्ये फिर्याद दाखल केली. फिर्याद दाखल केल्यानंतर 3 संशयित आरोपी असल्याचं आपल्याला निष्पन्न झालं आणि 3 संशयित आरोपी यांना आपण LCB team यांच्या मतीनं ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील कारवाई केलेलं आहे. यामध्ये अजून कुठल्या कारणास्तव एक प्रकार घडलेला आहे ते अजून तपास चालू आहे. तपासांती आपल्याला.